आमचा महायुतीचा होणार. जर आपण मतांची या ठिकाणी बेरीज पाहिली, तेवीसचा कोटा आहे, आपल्या लक्षामध्ये येईल की कोणाचा विजय होईल.
आपल्यालाही सर, राहुल गांधी चालत यायला लागले, मुख्यमंत्री तुम्ही येताय का चालत वारकऱ्यांसोबत?
हे बघा, मी तर चालत काही आलो नाही, पण एकतीसावं वर्ष माझं आहे की मी एकतीस वर्षामध्ये कधीच माझी वारी चुकलेली नाही.
हा
जरी पायी येत नसलो तरी या धकाधकीच्या आणि राजकारणामुळे वेळ कमी असल्यामुळे निश्चितपणाने पांडुरंगाचं दर्शन घेण्याची संधी या निमित्तानं मिळत असते आणि एकतीस वर्षात माझा कधीही खंड पडला नाही.
हा
आम्ही काय सिजनेबल पुढारी नाही आहे किंवा सिजनेबल भक्त नाही आहे, ज्यामुळे ज्यांना काही मागायचं असेल ते पांडुरंगाकडे मागत असतात. आम्ही पांडुरंगाने दिलं तरी येतो, नाही दिलं तरी येतो.
आज सभा
लोकसभेत लोकसभेत आज जे गेल्या लोकसभेच्या निकालात ज्या पद्धतीचा फटका बसलाय, काय देवाला मागितलंय का विधानसभा तर नीट जाऊ दे म्हणून?
त्याच्यामुळे लोकसभेचा कसा फटका बसला हे माझ्यापेक्षा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ही सूज आहे, ही सूज आता विधानसभेमध्ये उतरणार आहे.
आता जरांगेने हे दिलेलं आहे ना, तेरा तारखेच्या आत नाही झालं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार पाडायचे.
आता एकनाथ शिंदे साहेबांनी जे करायचं होतं, मराठा समाजाला जे आरक्षण द्यायचं होतं, देण्याचा प्रयत्न निश्चितपणाने केलेला आहे. आणि बाकी ओबीसीशी आणि सगळ्यांशी चर्चा करून पुढचाही प्रश्न सोडू अशा पद्धतीची त्यांना विनंती केलेली आहे. पण शेवटी
तेरा तारखेला नाही नाही तेरा तारीख जे अल्टिमेटम दिलंय, तेरा तारखेला निकाल नाही जर लागला,
शिंदे साहेब काही ना काही मार्ग काढतील.
सभागृहात क्रिकेटरांचा आज सत्कार केला त्यावेळी एकनाथ शिंदे साहेब म्हणले की सूर्यकुमार यादवचा जसा घेतलेला झेल विसरणार नाहीत लोक, तसं दोन वर्षापूर्वी आम्ही असं काम केलंय.
पन्नास जणांनी विकेट काढली.
अजून काय होणार आहे का तसं जे
नाही, आता करायची गरज राहिलेली नाही आहे. ऑलरेडी कोटा पूर्ण झाला आहे,
आता निकाल आहे, परवा दिवशी मतदान आहे ह्याचं विधान परिषदेचं, एक जागा जास्त आहे, आघाडीचा विजय होणार का महायुती?
विधान
आघाडीचाच होणार. आपण मतांची जर आम आमचा महायुतीचा होणार. जर आपण मतांची या ठिकाणी बेरीज पाहिली, तेवीसचा कोटा आहे, आपल्या लक्षामध्ये येईल की कोणाचा विजय होईल.
आपल्यालाही कमी पडतायत ना, आपल्यालाही कमी पडतायत जागा.
त्यामुळे आमचा आमची तयारी बरोबर आहे.
मुख्यमंत्री म्हणाले की मी विठ्ठल भक्त आहे, त्यामुळे विधानसभेला विठ्ठल किती अ, सीटांनी सीटनी पावेल मुख्यमंत्र्यांना. मुख्यमंत्री काल म्हणाले होते एका ठिकाणी की मी विठ्ठल भक्त आणि पंढरपूरच्या विकासाला मी कटिबद्ध आहे, तर विधानसभेला किती सीट येतील म्हणून?
अहो बघा, तुम्ही आता इतकं टफ वातावरण म्हणतात, आपणच मला प्रश्न विचारला.
हा
एकशे तेहतीस ठिकाणी आमची महायुतीचे उमेदवार आत्तासुद्धा पुढे आहेत लोकसभेच्या निकालात.
बर
तर मग आता फक्त अकरा सीट शॉर्ट आहे.
हो, पंचेचाळीस आणि एकदम सतरा.
अहो अहो मग आता तुम्ही बघा ना, एकशे तेहतीसशे एकशे चौवेचाळीस करणं आम्हाला काही फार विशेष नाही आहे.
जरांगेचा फटका आपण विधानसभेला दूर करू शकू का? सध्या सगळ्यात मोठा प्रश्न मनोज जरांगे एवढाच आहे,
मार्ग काढतोय शेवटी मार्ग. दहा टक्के रिझर्वेशन देण्याचं पहिलं काम तर शिंदे साहेबांनी केलं, हे तर मान्य करावं लागेल.
पण त्यांना मान्य नाही ना जरांगे.
जे पण कोर्टामध्ये टिकू शकलं, जे टिकलं, आता जो छोटासा प्रश्न राहिला आहे तो पण प्रयत्न करतोय. शेवटी आता समजूतदारीने सगळ्या गोष्टी घेतल्या पाहिजे अशी या सगळ्यांची अपेक्षा आहे.
मुस्लिम मुस्लिम समाजही यावेळेला तुमच्यापासून पार बाजूला गेला होता, तो येईल वाटतंय?
ज्या प्र
हे बघा, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कशी अफवा फैलली, चारशे पार जणू काय तुम्हाला हद्दपारच करणार आहे अशा पद्धतीचं त्यांच्यामध्ये चित्र निर्माण केलं. संविधान बदलणार आहे अशा पद्धतीचं चित्र निर्माण केलं. हे लोकसभेमध्ये जे झालं ते विधानसभेमध्ये होत नाही. विधानसभेमध्ये व्यक्तिगत संबंध असतात, व्यक्तिगत कामं केलेली असतात, माणसं माणूस केलं. मला ऐंशी टक्के मुस्लिम मत देतात, ही परिस्थिती आहे. हे कोणी जाऊन तुम्ही मतदारसंघामध्ये विचारू शकतात. दलित मला नव्वद टक्के मतं देतात. ही सूज आहे, ही सूज तुम्हाला विधानसभेत दिसेल.
मग संजय राऊत काय म्हणतायत की आता लोकसभेतही.